माझी पोरगी वाट पाहते हो. ही लहानी पोरगी वाट पाहते सकाळपासून. माझं उघडे पडले हो, कोणाकडे बघायचं आता आम्ही? आश्वासन नको, फक्त आम्हाला त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे.
नक्कीच ताई, नक्की कारवाई करेल. एक पकडला तर उद्यापर्यंत दुसरा पण आपल्या ताब्यात.
एक आरोपी आपण ऑलरेडी ताब्यात घेतलेला आहे.
ताब्यात
ताब्यात घेतलेला आहे आरोपी.
नाही साहेब, तुम्ही त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आमचं
असे लोक काय कामाचे?
त्याला तुम्ही फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे, सोडलं
काय चूक होते हो?
सोडणार नाही मावशी, आवश्यक कारवाई होईल.
बाहेर सोडूच नका तुम्ही त्याला.
आपण योग्य तपास करून व्यवस्थित चार्जशीट दाखल करून त्यांना शिक्षाच लागेल याची काळजी घ्या.
त्या ज्या गाड्या आहे ना त्याच घ्यायच्या. याच्यात बघते काही. हा, इथं आलेले थांबवलेले आहे.
त्यांना फक्त सांगा गाडी सोडून पुढे जाऊ. चला, आपणच सर्व चला तुम्ही.
अजून एक गाडी आहे ना
तिथं कोण तिथं प्रवीण नाही, प्रवीण पण ते
तुम्ही बोला मग साहेब बोलतील.
साहेब, जी कालची जी घटना झालेली आहे ना सकाळची, पहाटची, आजच्या पहाटची, तर ही अतिशय दुर्दैवी झालेली आहे. याच्यामध्ये ना कुठंतरी आपल्या तालुक्यामध्ये व्हाईटनर आणि गांजा याचं जास्त प्रमाणात चालू आहे. याच्यावर तुम्ही पोलिसांच्या वतीने त्याच्यावर कारवाई करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचा धोकादायक रस्ता जो शिव आहे, साकोरे आणि शिर्डीचा शिव, तिथं तुम्हाला काय करता नाही, कधी पोलीस चौकी काही या गोष्टी करून काय होतं, संस्थांचे कर्मचारी कोणी सोडवायला जातं पहाटे बसला वगैरे आणि काही भाविक राहतात साहेबांची, या गोष्टी सर्रास होतात. आणि ही इतकी निर्दयी घटना झालेली आहे, म्हणजे हे तर तुम्हाला पण माहिती आहे, याच्यावर काय करता येईल ते तुम्ही कारवाई करावं.
नितीन कृष्णा शेजूळ म्हणून ज्या मुलाचा मर्डर झाला, ज्याचा म्हणजे एकदम निर्घृण असा खून झाला, अक्षरशः तो व्यक्ती कुणाच्या आध्यात माझ्यात नसताना एक साधा भोळा व्यक्ती, त्याचा असा निर्घृण खून म्हणजे मर्डर झाला की तो त्याची ड्युटी करून 4 वाजता तो त्याच्या घरी चालला होता. त्याच्या घरी त्याची पत्नी, त्याची बायको, त्याचे 2 लहान मुलं, ते अक्षरशः त्याची वाट पाहत असतात. आज तो 4 वाजता जात असताना अक्षरशः म्हणजे त्या ज्यांनी त्याचा खून केला असे जे व्यसनी 3-4 व्यक्ती होते, त्यांनी तिथं जो मर्डर केला, अक्षरशः त्या ठिकाणी बऱ्याच जणांचं आत्तापर्यंत मारहाण झालेली आहे, कुणाचं मर्डर झाला वगैरे, पण आजपर्यंत असं म्हणजे निर्दयी खून कधी झालेला नाही. त्या बिचारा कर्मचाऱ्याचा कुठल्याही प्रकारचा दोष नसताना ही घटना त्या ठिकाणी घडली. आम्ही साहेबांना, राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब यांना आम्ही आज या ठिकाणी सगळे नातेवाईक आलो. आम्ही इथं या ठिकाणी बॉडी घेऊन येणार होतो, आम्ही डायरेक्ट त्यांच्या ताब्यात देणार होतो, परंतु साहेबांनी काही कारवाई केलेली, काय आश्वासन ते आता आम्हाला देणार आहेत, तर त्या हिशोबाने आम्ही आता या ठिकाणी आंदोलन थांबवलेलं आहे. परंतु विषय असा आहे की त्या शिर्डीवरून येणारे आस्तगावपासून, निर्मळ पिंपरीपासून तर बाबळेश्वर लोणीपर्यंतचे कर्मचारी रात्री अपरात्री ड्युटी संपवून त्या ठिकाणाहून घरी जात असतात. आज त्या मुलाचा मर्डर झाला, 3 घटना शिर्डीमध्ये घडल्या. मग व्हाईटनर आणि गांजा याचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे शिर्डीमध्ये. अक्षरशः लहान लहान मुलंसुद्धा नशा करतात. चेन स्नॅचिंगचं प्रमाण वाढलेलं आहे, चोऱ्या मारायचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे अक्षरशः खून खराब हा एकदम नॉर्मल गोष्ट झालेली आहे. काही पॉलिसी करणारे मुलं आहेत ते नशा करून पॉलिसी करतात त्या ठिकाणी शिर्डीमध्ये. त्याच्यानंतर काही हॉटेल लाईनमध्ये काही कामाला कर्मचारी आहे ते सुद्धा म्हणजे रात्री ड्युटी संपून येत असतात. जर कुणी जर पर गावातून व्यक्ती इथं येत असेल कामाला आणि त्याच्यासोबत असं झालं तर त्याच्या साथ देणारा कोण आहे? आज हा व्यक्ती लोकल असल्यामुळे या ठिकाणी त्याचे सगळे नातेवाईक तिथं जमले. आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे कार्यकर्ते इथं जमले, RPIचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, पप्पू बनसोडे या ठिकाणी आले, सगळ्यांनी आम्हाला साथ दिला. अक्षरशः जर ही घटना होत अशी जर होणार असेल तर यापुढे आम्ही थांबणार नाही. आम्ही जर असं यापुढे अशी घटना घडली तर त्या व्यक्ती ते परत आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्याचा अंत्यविधी करू.
काय पुढील काय मागणी आहे तुम्ही?
आमची मागणी एवढीच आहे की ते जे आहेत, जे आरोपी आहेत त्यांना कडक असं शासन झालं पाहिजे, त्याच्यावर कडक शासन केलं गेलं पाहिजे आणि ते आरोपी लवकरात लवकर पकडले जावे. त्याच्यावर अशी कारवाई करावी, मोक्कासारखी कारवाई करावी की त्याच्यानंतर त्याला जामीनही भेटला पाहिजे नाही. ही आमची मागणी.
दुसरी गोष्ट अशी, तो कामावर आला.